नमस्कार. तुम्हाला पडलेला प्रश्न, बाहुबलीला कटप्पानं का मारलं? अहो तुमच्या संडासचं पाणी दुसऱ्या दारात गेलं तुम्हाला कोण मारणार नाही? हा, वाटण्या झाल्यात का नाही? झाल्यात वाटण्या, बरोबर आहे. मग कटापाला त्रास व्हायला लागला, आपल्याला कळते की नाही आपल्या संडासचं पाणी त्या दारात मरायला लागले. किती वेळा त्यांना सांगायचं? भावकीची भावकीला बोलवून मिटिंग घेतली, बाहुबलीला तीन वेळा ताकीद केली, संडासचं पाणी दारात येतंय, संडासचं पाणी दारात येतंय. ह्यो काय ऐकना? मग काय ह्यो काय वाघ लागून गेला काय? छत्रपती आहे का ह्यो? म्हातारा असला तरी ते कडवा आहे, तो बी तालमीत खेळायला माणूस होता तो, म्हणून कट्टापानं मारला बाहुबलीला. आता हे असंच वांदा. आता आता ती बाहुबलीची पाहुणे ते ताटून बसल्यात, आम्ही त्यांच्यातला एक सपवणार. अहो हे वांदा चालत नाही असं, असं चालत नाही आहे. तुम्ही विचारत होता म्हणून आता मला सांगायची पाळी आली, आम्ही सांगणार नव्हतो हे. मी पण डायरेक्टरचा भाऊच आहे. कट्टप्पा बाहुबलीला का मारलं? अहो मारणार साहजिक आहे हो, वास काय काय हलका येतोय बाई संडासचा, बरोबर आहे की मारणार की.